नमस्कार, मी Dr Manjiri Valsangkar, director, Bhide Hospital Test Tube Baby Centre, Navi Peth, Pune. आज आपण बघणार आहोत पेशंटचे काही प्रश्न. एंडोमेट्रिओमा किंवा एंडोमेट्रिओसिस म्हणजे नेमकं काय आणि त्यामुळे बाळ नेमकं का होत नाही हे बऱ्याच पेशंटना प्रश्न पडलेला असतो. आता सोपं करून सांगायचं तर एंडोमेट्रिओमा किंवा एंडोमेट्रिओसिस हा अतिशय क्लिष्ट आजार आहे. ह्यामध्ये 4 स्टेजेस असतात, स्टेज 1, 2, 3 आणि 4. एंडोमेट्रिओसिस हा असा आजार आहे ज्यामध्ये पाळीला नॉर्मली योनी संबंधाच्या जागेतनं रक्त बाहेर पडून जायला पाहिजे पूर्णपणे. ह्या पाळीच्या वेळेला काही रक्ताचा अंश जो आहे तो रिव्हर्स डायरेक्शननी खाली न जाता गर्भाशयाच्या पिशवीमध्ये जातो, नलिकेला जाऊन नलिका ब्लॉक होऊ शकतात किंवा पार अंडकोशापर्यंत जाऊन दोन्ही बाजूला रक्ताच्या टेंगुळ्यासारख्या गाठी होतात, ज्याला एंडोमेट्रिओमा असं म्हटलं जातं. स्टेज 1, 2 एंडोमेट्रिओसिस जे आहे त्यामध्ये गाठी नसतात, किंबहुना थोडे छोटे छोटे रक्तस्रावाचे जे आहेत ते ठिपके किंवा डाग आपल्याला रिप्रोडक्टिव्ह सिस्टम मध्ये दिसून येतात. अशा पेशंटला गर्भधारणेसाठी थोडी घाई करायला पाहिजे, पण त्यांना टेस्ट ट्यूब बेबी लागेलच असं नाही. साध्या सुद्धा नैसर्गिक संबंधांनी आणि औषध गोळ्यांनी किंवा IUI पद्धतीने स्टेज 1, स्टेज 2 एंडोमेट्रिओसिसचे पेशंट गरोदर होऊ शकतात. जे स्टेज 3, 4 चे पेशंट आहेत, म्हणजे ज्यांच्या दोन्ही बाजूच्या ओव्हरीजमध्ये पाळीचं रक्त जाऊन टेंगोळ्यासारख्या गाठी ऑलरेडी केलेल्या आहेत, ज्याला एंडोमेट्रिओमाज असं म्हणायचं, ह्यामुळे बऱ्याच वेळेला संडासचं आतडं जे आहे ते तिथे चिकटून बसतं किंवा लघवीच्या पिशवीला सुद्धा एंडोमेट्रिओसिसची लागण लागू शकते. थोडक्यात सांगायचं तर अतिशय गुंतागुंतीची परिस्थिती असल्या कारणाने त्याच अंडकोशामध्ये जी स्त्री बीज नव्याने तयार व्हायला पाहिजेत ती होत नाहीत आणि अशा पेशंटला मात्र टेस्ट ट्यूब बेबीच लागतं, किंबहुना प्रचंड घाई करण्याची गरज असते. त्यामुळे जर तुम्हाला एंडोमेट्रिओसिस किंवा एंडोमेट्रिओमा असेल तर तुमच्या आजाराबद्दल नेमक्या ज्या काही शंका आहेत त्या टेस्ट ट्यूब बेबी तज्ञांना तुमच्या विचारून घ्या. स्टेज 3च्या पुढचा आजार असेल तर अजिबात थांबू नका आणि डायरेक्टली टेस्ट ट्यूब बेबी केल्याने तुम्हाला जरी आजार बळावला असेल तरी स्वतःच्या अंड्यानी गर्भधारणा होणं अजूनही शक्य असतं. धन्यवाद.